कोला आणि कावळा एक शेतकरी शेतामध्ये दुपारच्या वेळी झाडाखाली बसून जेवण करत असतो तिथे त्याच्याबरोबर त्याची पत्नी आणि त्याचा लहान मुलगा जेवण करत असतात त्या झाडावर तिथेच भुकेजलेला कावळा बसलेला असतो त्याला खूप भूक लागलेली असते तो कावळा नजर चुकीने त्या छोट्या मुलाच्या हातातील भाकरीचा तुकडा पळवतो एक कावळा भाकरीचा मोठा तुकडा तोंडात धरून उडाला तो एका उंच झाडावर जाऊन बसला ते पाहून एक कोल्हा त्या झाडाखाली गेला आणि कावळ्याच्या तोंडातला भाकरीचा तुकडा त्याला मिळावा म्हणून कपटाने त्याच्या सौंदर्याची तारीफ करू लागला तो म्हणतो अरे पक्षा मी तुला खरेच सांगतो तुझ्यासारखा पक्षी माझ्या पाहण्यात आजपर्यंत कधी आला नाही तुझी देशे काय सुंदर किती कोमल आह तुझ्या शरीराचे तेज किती वर्णू तुझ्या अवयवांच्या ठेवणीकडे तर पाहतच राहावे तुला इतके सर्व अनुकूल आहे त्यावरून तुझा शब्दही तसा चांगला असेल असे मला वाटते तो जर खरोखरच गोड असेल तर मग तुझी बरोबरी कोण करणार आहे ही स्तुती ऐकून आपण कोण हे कावळा विसरला आणि अमळ नटून मुरडून मनात म्हणतो आपल्या स्वराच्या गोडपणाबद्दल यास शंका आहे तेवढी काढून टाकावी मग त्याने गाण्यास प्रारंभ केला तोंड उघडताच त्यात धरलेला भाकरीचा तुकडा खाली पडला तो घेऊन कोल्हा त्याच्या मूर्खपणास हसत हसत चालता झाला तात्पर्य आपल्या खोट्या प्रशासने बुलून जे लबाडाच्या नादी लागतात ते शेवटी बहुत करून फसतात